जसं की तुम्ही पहिल्या पार्टमध्ये बघितलं का पोरांनी नाचू नाचू राडा घातला, पुढं त्याच्यापेक्षा जास्त राडा घातले. तुम्ही फक्त मला फॉलो करून घ्या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या पार्टमध्ये. साऊंडची वाट पाहून थकलेले पोरं साऊंड आल्याला नाचायला लागले भाऊ. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला घेऊन आपण निघालो पुढं. आपल्या कार्यकर्त्यांनी साऊंडच्या ओनरला सुद्धा त्रास दिलता आणि साऊंडच्या ड्रायव्हरला सुद्धा, कारण की त्याला दर 100 मीटर गाडी थांबायला लावली होती. हा नादच नाही करायचा, आपले कार्यकर्तेच लय डेंजर.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
हे लहान लहान पोरं जर खाली उतरले ना ते अख्खा रस्ता जाम करून टाकते, म्हणून त्यांना डायरेक्ट टेलर बसून टाकलं होतं भाऊ. तेवढ्यातच आपल्या बंटी दादाने अध्यक्षांच्या अंगावर डायरेक्ट गुलालाची गुणी ओतून टाकली भाऊ. दणका विषय करून टाकला डायरेक्ट. मग काय, फाट्यावरच्या चौकात आल्या आल्या टेलर म्हणून गुलालाच्या गोण्या खाली उतरायला सुरुवात केली आणि एक मोठी फटाक्याची लढ लावली. आणि कसं आहे मग, हे वैयक्तिक आहे बरं का, वर्गणी गोळा करून नाहीये. आणि अख्ख्या चौकामध्ये गुलाल होता तो फक्त आणि फक्त आपल्या मंडळाचा. हा नाद करायचा नाही. तेवढ्यातच आपल्या सरपंचांची एंट्री झाली, त्यांना पण अख्खं गुलालाने भरून टाकलं होतं आणि त्यांना विखे दादांनी खांद्यावर घेऊन नाचत होता हो. आपल्या बंटी दादांनी अख्ख्याच्या अख्ख्यांना भरून टाकलं होतं गुलालानी, कारण की बंटी दादाचा विषय म्हणजे डायरेक्ट हार्ड.
सुरेश, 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 सुरेश.
अख्ख्या चौकामध्ये रेकॉर्ड ब्रेक करणार मंडळ म्हणजे आपले भाऊ. आणि त्याचं कारण असं आहे, एक साईड फटाकडे, एक साईड गुलाल आणि एक साईड साऊंडचा आवाज. कसं आहे मग दणका विषय आणि सगळेच कार्यकर्ते गुलाबी. चला तर मंडळी, भेटू पुढच्या पार्टमध्ये.